खाऊन तू कुठे 11 11 वाजता आणलेच आंबे.
तुमच्या दोघांसाठीच आणले, माझ्यासाठी नाही आणले.
एक पीस छोटा खा.
नको नको, अजिबात नको, अजिबात नको. आता काय नको मला. खावा. गाईज, बघितलं, काल जी तब्येत बरी खराब होती ती आज बरी झाली.
नाही.
आता पाहिजे मागू
12 वाजता.
ये तू.
येईल तर.
4 वाजून चालू असतं ते.
नाही.
तिला खायचं मन झालंय म्हणून तुला बोलते. मम्मीला रात्रीचे 1-2 वाजता पण बर्गर पिझ्झे पाहिजे.
आता तू विचारत आम्ही सांगणार ना की पाहिजे म्हणून.
मी विचार तुला विचारलं, ती तिथून ती पण आली पाहिजे.
तिला पण विचारलास.
तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो.
मग तेव्हा हाच बोलणार आपण.
जास्त इथे थांबवत नाही, नाहीतर मला परत खर्चात पडावं लागेल. फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये मित्रांनो स्वागत आहे तुमचं. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. आणि आता एक झाला गोंधळ असा की या दोघींना, म्हणजे या दोघी, या सासवा सुना आहेत दोघी, त्यांना रात्रीच्या रात्री खायचे होते आंबे. कसे हसतात बघा दोघी. काल ही ही जी आहे ना, ही ही माझी बायको, तिला बरं नव्हतं. आज बघा कशी आंबे खाते बघा. हे मला आता जाऊन वाजलेत बघा तुम्ही किती, इथे वाजलेत 11. तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हे बघा, 11 वाजलेत बरोबर.
तू व्हिडिओ काढून खाऊन घेतो.
हे बघा, आणि इथे आंबे हे मला ह्या लोकांनी 11 वाजता आणायला लावलेत बाहेरून. गाईस, काल हिला बरं नव्हतं, काल हिची अवस्था खराब होती, झोपत होती, नुसते शिंका काढत होती. आणि आता बघा आंबे खाते. हे असे असतं काय? हा हा काय बोल ना, हा हा काय बोल बोल.
आता काय बोलणार आता खातो.
खाण्यात बिझी आहे.
हा का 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 कारण का बिझी आहे?
खाण्यात बिझी आहे. दुपारी पाहिजे ते आणायला आंबे.
हम्म.
एक डझन आंबे मला आत्ता आत्ता जाऊन रात्री 11 वाजता जाऊन आणायला लावला नाही दोघींनी. आणि जास्त करून ही ही ती मी आंबे नाही आणले तर राग करून बसली माझ्यावर.
पाहिजे होतं मला.
आम्ही 10 वाजता सांगितलं तुला.
हम्म. तू
आता आणले ना.
तू असं
तुला माहिती आहे ब्लिंकिटने आम्ही ऑर्डर देणार.
ब्लिंकिट वरून गाईज दोन आंबे ब्लिंकिट वरून 100 रुपयाचे आंबे आणले. मग ते कुठले खाणार होता फक्त?
घे तुला.
नाही मला खावा तुम्ही.
एक खाऊन तू कुठे 11 11 वाजता आणलेच आंबे.
तुमच्या दोघांसाठीच आणले, माझ्यासाठी नाही आणले.
एक पीस छोटा खा.
नको नको, अजिबात नको, अजिबात नको. आता काय नको मला. खावा. गाईज, बघितलं, काल जी तब्येत बरी खराब होती ती आज बरी झाली आहे. त्यामुळे आंबे बिंबे खायला सुचतात. नाकातून शेंबूड वाहत होता तो कमी झाला. रात्री 11 वाजता जाऊन डॉक्टरकडे जावं लागलं, ते कमी झालं, सगळं कमी झालं. आता सगळ्यांना सुचतं ते बघा कसे आंबे गपागप आतमध्ये झालेत बघा. हे बघा कसे हसते बघा, बघितलं ही
छोटा तरी खा.
हे असे असतात बायका.
हो.
आणि ही त्याच्याबरोबर ही एक तिला साथी.
तिला सारखे रोज आंबे आंबे कर.
रोज आंबे खातात, नंतर आंबे येतील.
हा.
काय आंबे.
ही पण एक त्याच्यावर मिळालेली आहे.
एवढा नाही खात आपण.
सवय झाली जरा. बरेच दिवस आंबे रोज होते ना जेवणावर.
कसली सवय झाली? अरे रोज काय एवढे काय आंबे खायचे? आंबे काय एवढे हे आहे काय? हा.
खात असं खा ना. नको खा ना.
खा आता, काय आणले तर खा.
खात ना.
तर काहीच ह्यांना आंबे खाऊ द्यात, आपण थोड्या वेळानंतर भेटूया, कारण की मी आवरून वगैरे घेतो थोडं. यांचं काय चालूच राहणार, काही कामाला लावतो मला रात्रीच्या टायमाला.
हम्म.
तर चला, थोड्या वेळानंतर भेटूया.
घे ना एक तर. हा पण हा घे, हा छोटा वाला.
नाही नाही, खरंच नको, नाही
10 वाजता सांगितले.
नाही. चला, थोड्या वेळानंतर भेटतो. अंथरूण वगैरे घालणार आता. जेवण तर झालं आहे आमचं, तर अंथरूण घालायला बसेन तेव्हा मी तुम्हाला दुसरा पुढचा ब्लॉग स्टार्ट करतो.
तो वाला आंबट आहे. म्हणजे खाली पडला ना.
तर चला, थोड्या वेळानंतर भेटू. तर गाईस, झोपाची तयारी झालेली आहे चालू. आणि आता हे बघा, इथे बसले मम्मी आतमध्ये आवरते. हे आवरलं का तुझं? लवकर आवर.
वायफाय चालू आहे.
हो, वायफाय चालू आहे.
काय चालू झालं एवढं?
काय?
मध्येच बंद, बरोबर नाही चालू आता. नाही.
मध्ये चालतोय, मध्येच बंद होतोय.
हा काय नो इंटरनेट दाखवतोय मला.
परत झाला नो इंटरनेट.
मग असं कसं?
काहीतरी इश्यू आहे वाटतं तिथूनच जिओ फायबरचा.
असं काय?
मी कंप्लेंट पण केली,
मग
तरी नाही होत. आज बरी आहे तब्येत?
ड्रॉप नाही, ड्रॉप टाकायला लागणार परत मला.
हा, टाक टाक. बाकी बोला, तब्येत बरी आहे का? आणि आंबे कसे होते?
चांगलं होतं.
आंबे चांगले होते?
Thank you.
हा,
Thank you.
Thank you. आंबे खायचं मन झालं म्हणून ना. हा,
हो, आनंद.
आणि तिथे माझी मम्मी पण आहे. आणि काय आई, झाली भांडी घासून? हे मम्मीला पण पाहिजे होते आंबे आणि हिला पण पाहिजे होते, दोघांना पाहिजे आंबे. काय?
हो.
काय होत आहे?
पंखा बंद केलाय.
एसी लावू? एसी लावतो, नाक जाम होतं.
नाही जाम होतं.
म्हणून.
ते पंखाच चालू आहे.
पंखा चालू तर व्हिडिओमध्ये आवाज नाही ना, फरफर आवाज होतो हवाचा. एसीमध्ये तसं नाही होत म्हणून.
ठीक आहे.
बाकी काय नाही.
जाऊ दे.
अजून काय खायचं मन करताय? ॲपल, सफरचंद, ही काय, पिझ्झा, बर्गर, हे काय? हा, काय आहे?
बर्गर.
बर्गर खायचं मन करताय? बर्गर. सासू तिथे कचरा मार, तिला बोल, ते आता मागेल बर्गर. हे आहे.
नको आता. मला तू विचारत म्हणून बोलला असं मला.
पिझ्झा, बर्गर, फ्रेंच फ्राईज,
हा.
बटाट्याच्या कचऱ्या.
French fries.
बटाट्याच्या कचऱ्या खायच्यात.
कोणाला?
French fries.
कचरे.
सोनलला कचऱ्या, बटाट्याच्या कचऱ्या.
भाजी, कचऱ्याची भाजी ना. चपट्या. कचरा म्हणजे ते बर्गर.
कसं कोणता बोललास?
अच्छा, हे आपलं काय, French fries.
French fries.
French Fries.
French fries.
मला पण नाकाने बोलत होतं.
French fries.
आता खायचे.
French fries.
हा, आता खायचे.
म्हटलं 12 वाजले.
12 वाजले. 12 वाजता मॅकडॉनल्ड्स पण फ्रेंच फ्राईज पाहिजे गाईस.
<laughs> डोकं फिरलंय.
कोणाचं?
माझंच.
तुला काय खावं वाटतं जा खायचं.
हा, कच्ची कैरी.
आता ह्याच्यामुळे नाही खाऊ शकत, सर्दी आहे.
उद्या खाऊ उद्या.
सर्दी आहे ना. हं.
उद्या खाऊ उद्या.
ठीक आहे, खा. उद्या खा, उद्या. उद्या घे.
खाल्ले ना आंबे.
आता आंबे खाल्ले ना रात्री 11 वाजता माझ्याकडून मागवून. गाईज, रात्री 11 वाजता मागवले माझ्याकडून.
11च वाजले होते. 10 वाजता तुला बोलली होती मी
मग आणि त्यामध्ये साथीदार ही पण होती. ही माझी आई.
10 वाजता तुला बोललो होतो आम्ही.
फ्रेंच फ्राईज पाहिजे.
फ्रेंच फ्राईज पाहिजे.
आता फ्रेंच फ्राईज पाहिजे खायचे.
हा, आता पाहिजे फ्रेंच फ्राईज?
नाही.
आता पाहिजे मागू.
12 वाजता.
ये तू.
नाही. येईल तर.
4 वाजेपर्यंत चालू असतं ते.
नाही.
तिला खायचं मन झालंय म्हणून तुला बोलते. मम्मीला खायचं मन झालंय गाईज फ्रेंच फ्राईज आणि बोलते म्हणून.
आता कुठे फ्रेंच फ्राईज?
तुझा भरोसा नाही हवा, तू कधी पण बोलशील बर्गर पाहिजे मला म्हणून. ते बघ चेहरा बघ गाईज, चेहरा बघा, ते बघा, ते बघा, चेहरा बघा.
काल होती. काल होती काल काल. तुला खात होतो.
मग काय, चेहऱ्यावर दिसतंय तुला पाहिजे म्हणून.
नाही हो.
तू विचारलंस तर काय बोलणार? हा बोलणार ना.
हा, विसरलेले
विचारलं विचारलं.
मग
विसरलेले विसरलेलं हे तर कशाला? काल होती, काल मी आठवण केली तुला.
मग
काल बोलले मला भूक लागली म्हणून.
ते मला समजलं होतं तुला बघ.
समजलं, मला पण समजलं तेव्हा.
मला पण समजलं होतं हिला फ्रेंच फ्राईज पाहिजे, फ्रेंच फ्राईज पाहिजे.
भूक लागले.
मी तुला इशारा पण केला होता की बर्गर पाहिजे मम्मीला म्हणून.
ड्रॉप टाकावं लागायचं.
हा, टाक टाक टाक, ड्रॉप टाक.
नाही बरोबर.
हे बर्गर कधी पण मागवते, त्यांचा भरोसा नाही. लास्ट टाइम मागवला एकदा एकदा 1 ते 1 वाजता रात्री.
अरे, तेव्हा साफसफाई करत होतो आपण ना?
हा.
तेव्हाच ना, तेव्हाच मागवलं होतं.
त्याच्या आधी पण मागवलं.
त्या आधीच मागवलं.
हा.
ही काय, तेव्हा बरेच वेळा खाल्ला 1-1 वाजता मग. तर काही यांचं चालूच राहणार आहे. यांना काय रात्रीचे 1-2 वाजता पण बर्गर पिझ्झे पाहिजे.
आता तू विचारत, आम्ही सांगणार ना की पाहिजे.
मी विचार, तुला विचारलं, तिथून ती पण आली पाहिजे.
तिला पण विचारलास.
तर चला, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो.
मग तेव्हा हाच बोलणार आपण.
जास्त इथे थांबवत नाही, नाहीतर मला परत खर्चात पडावं लागेल फ्रेंच फ्राईज आणि बर्गरच्या.
तू आणावं
झोपूया सगळे, झोपूया, झोपा, चला झोपा. चला झोपा.
नाही, तुला आणावंच लागणार.
आता आणावंच लागणार.
हा.
आता आणावंच लागणार.
पैसे काढा आणि द्या.
एक बर्गर, एक फ्रेंच फ्राईज, बस.
एक बर्गर, एक फ्रेंच फ्राईज. तुला पाहिजे? कोणा पाहिजे? कोणा?
आणावं लागणार.
मागवा मग, मागवा, पैसे काढा, मागवा तुमच्या मोबाईलने.
आंब्याचं कोणतं दिलं?
चला गाईस, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. यांना फ्रेंच फ्राईज माग आणि बर्गर मागून देतो.
हाय हाय, ब्लॉग आहे.
काय ब्लॉग आहे अजून? फ्रेंच फ्राईजचा ब्लॉग आहे. तर चला, आजचा ब्लॉग मी ते एंड करतो. चला, मी झोपतोय. गुड नाईट गाईस. यांचं काय डिमांड संपणार नाही. तर चला, मला पण जरा जाम झाला आहे सर्दी. तर चला, आजचा ब्लॉग इथे एंड करतो. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ते लाल बटन आहे ते दाबा आणि घंटा पण दाबा बाजूचा, नोटिफिकेशन येईल तुम्हाला. तर चला, बाय. हे.
फ्रेंच फ्राईज आहे अजून.
हा, फ्रेंच फ्राईज आहे. उद्या उद्या. हां, चला बाय. तर गाईज, व्लॉग एंड केला होता आणि व्लॉगमध्ये एंड करताना मी बोललो होतो की बर्गरचं नाव निघालं, बर्गर येईल. तर हे बघा, हे आलेलं आहे ह्या दोघांमुळे. ही जी दोघं आहेत त्या दोघांमुळे आलेलं आहे बर्गर. दोघं पण खातात बघ कसे मुळू मुळू. थोडासा तुकडा तर द्या.
हा, देते ना.
अरे, कमी देतो.
हे बघा, दोघं पण असे बर्गर खातात. तर ब्लॉग मला ह्याच्यासाठी शूट करायचा होता. हे बघा, रात्रीच्या 1 वाजता बर्गर खातात.
केक नाही वाजले अजून. अरे वा. हे काय हा कोबी? वेगळा कोबी आहे. हे कोबी नाही, लोटूस आहे, लोटूस. लसूण वेगळं.
लेटूस काय आहे? <laughs> तर चला गाईज, ब्लॉग एंड करतो. हे फक्त एवढं दाखवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शूट केला मी. हे बघा.